Kolhapur ची गरज ओळखून जनसुराज्य शक्ती पक्ष निवडणूक रिंगणात आहे. पुढील 25 वर्षाचा विचार करून पक्षानं विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार केली आहे. प्रभाग क्रमांक 8 मधील जनसुराज्याच्या उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन ऋतुजा म्हसवेकर आणि स्वाती लिमकर यांनी केलं. लक्षतीर्थ वसाहत रंकाळा परिसरात झालेल्या प्रचार फेरीत त्या बोलत होत्या. Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये रमेश खाडे आणि प्रवीण लिमकर यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्षाचं पॅनल तयार झालंय. या पॅनलनं प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. रमेश खाडे, दत्ता म्हसवेकर, अनिल पाटील आणि प्रवीण लिमकर हे सातत्यानं सामाजिक कार्यात सहभागी आहेत. प्रभाग 8 अ मध्ये स्वाती लिमकर, 8 ब मधून ऋतुजा म्हसवेकर, 8 क मधून रमेश खाडे आणि 8 ड मधून अनिल पाटील हे जनसुराज्य पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. प्रभागाच्या आणि शहराच्या विकासाची दृष्टी असलेल्या रमेश खाडे यांनी गेल्या 40 वर्षात लक्षतीर्थ परिसरात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे लोकांनीच आमचा रमादा अशी टॅग लाईन तयार केली आहे. त्यांच्यासह प्रभाग क्रमांक 8 मधील जनसुराज्याच्या चारही उमेदवारांनी उत्तम लोकसंपर्कातून आपली सकारात्मक प्रतिमा निर्माण केली आहे. त्यामुळे नारळाची बाग या चिन्हावर बटन दाबून जनसुराज्याला संधी द्यावी असं आवाहन या उमेदवारांनी केलं आहे.